नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. खानदेश भागातील पैलवान तालीमला तयारीला गेलेले मित्रांनो, पिंपळनेर कुस्ती मैदानमध्ये आपल्याकडचे सर्व पैलवान परतणारे मित्रांनो, अशी माहिती वस्ताद मंडळींनी दिलेले मित्रांनो. तर कुस्ती मैदान एक तुफानी होणार आणि सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी यांना चांगले आणि कडक कुस्त्या बघायला भेटतील मित्रांनो, अशी अपेक्षा करतो मित्रांनो. कुस्ती दंगल अपडेट, पिंपळनेर कुस्ती मैदानचं खास अपडेट आपल्यासाठी मित्रांनो. श्री खंडोजी महाराज यांच्या 197 पुण्यतिथी निमित्त व श्री नामसप्ताह उत्सव निमित्त भव्य कुस्ती मैदान दिनांक 1/9/2025 रोजी पिंपळनेर कुस्ती मैदान पार पडणारे मित्रांनो. कुस्ती मैदानमध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती सर्व कुस्ती प्रेमींना सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एकापेक्षा एक कडक कुस्त्या लावण्यात येणार आहे मित्रांनो, अशी माहिती मान्य वस्ताद पहिला नितीन दादा पैलवाननी दिलेले मित्रांनो. तर मैदानमध्ये एकापेक्षा एक कडक पैलवानची एंट्री होणार आहे आणि एकापेक्षा एक कडक कुस्ती आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. तर कुस्ती मैदानचा अपडेट आणि कुस्तीचे व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो. येणारे कुस्ती मैदान पिंपळनेर कुस्ती मैदान आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो.